इथे आपण हेल्दी पराठा बनवतोय पालकपासून, तर त्याच्यासाठी एक जुडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता याला आपल्याला 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे आपण आता कढईत पाणी ठेवलेलं आहे. पालक आपण 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आणि आता आपल्याला पालक उकळवून घ्यायचं आहे. पालक उकळण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनंतर झाकण काढू. आता झाकण काढूया. हे बघा, आपला पालक मस्तपैकी छान उकळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि पालक आपण काढून घेऊया गरम पाण्यातून. तर त्याच्यात आपल्याला आता गार पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं ना, पालकचा कलर बदलत पण नाही आणि पराठ्यांना छान कलर येतो. गार पाणी टाकून 5 मिनिट राहून काढून घेऊ आपण. मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता याच्यात आपण काय काय टाकणार आहोत वाटणमध्ये. इथे आपण लोंगी मिरच्या आणि थोड्या कमी तिखट मिरच्या असतात या जाड, त्या घेतलेल्या आहे. कोथिंबीर घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं, हे सगळं आपल्याला याच्यात वाटण करायचं आहे. त्याच्यातच आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आणि याच्यातच आपल्याला हा पालक पण गार करून घेतलेला तो टाकायचा आहे. हे सगळं आपल्याला आता एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपण आधी कणिक टाकून घेतली आणि नंतर याच्यात हरभरा डाळीचं पीठ, त्याच्यामुळे पराठ्यांना खूप छान चव येते. आणि ओवा आहे ना हातावर छानपैकी चोळून घ्यायच्या. नंतर त्याच्यात हळद टाकून घेऊया आणि घरचा मसाला, नंतर लाल चटणी आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि हे आता आपण पालक प्युरी केलेली ही टाकून घेऊया. तर हे सगळं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अधिक पाणी नाही टाकायचं, जर आवश्यकता असली तर आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलंच आहे, ते धुवून याच्यात टाकू. कारण पालकची जुडी खूप मोठी होती, त्याच्यामुळे प्युरी पण भरपूर झालेली आहे. तर थोडीशी आवश्यकता आहे आपल्याला, ते याच्यात थोडं पाणी टाकून घेऊया. तर आपला आता गोळा पूर्ण भिजवला गेला आहे, तर त्याच्यात तेल टाकून घेऊया.
आणि थोडा वेळ त्याला मुरवण्यासाठी 5-10 मिनिट राहू द्यायचं. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर पराठ्यांना तसाच कलर येतो. बाजारात मस्त छान ताजा ताजा पालक येत होता, म्हटलं आज पराठे बनवूया. याला आपण आता 5-10 मिनिटात मस्तपैकी पराठे लाटूया. तर पीठ आपलं छान मस्त 10-15 मिनिट आपण झाकून ठेवलं होतं, मुरवलेलं आहे. तर एक गोळा घेऊया, छोटा मोठा तुम्हाला केवढा करायचा आहे त्याच्यानुसार गोळा घेऊ शकता. तेल लावून घेऊया. आता कणिक लावून घेऊ आणि मस्तपैकी पराठा लाटूया. खूप टेस्टी लागतात हे पराठे. तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, मिस्टरांना देऊ शकता डब्याला. दहीबरोबर, हिरव्या मिरचीचा ठेचाबरोबर, चटणीबरोबर खूप छान लागतात. आणि आज आता तर सध्या हिवाळ्यात छान मस्तपैकी भाजीपाला येतोय, स्वस्तही झालेला आहे आणि भाजीपाला सगळा येतोय. आणि याच्यात आयर्न आहे, काही आहे याच्यात. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आयर्न विटॅमिन भरपूर आहे याच्यामध्ये, फायबर पण आहे. आता आपण तवा ठेवला आहे, तव्यावर टाकूया. आता तव्यावर टाकून घेऊया, टर्न करूया. आता बाजू पलटवून त्याच्यावर साजूक तूप टाकून घेऊया. तुम्हाला जे आवडत असेल त्याच्यानुसार बटर लावा, तूप लावा किंवा तेलही लावू शकता. पण तुपामुळे ना पराठे खूप छान चवदार लागतात, म्हणून मी तूपच लावते. आता या बाजूने तूप लावून घ्यायचं. बघा आपले पराठे किती छान टम फुगत आहे. गरमागरम मस्तपैकी तुम्ही रात्रीच्या जेवणातही बनवू शकता किंवा सकाळी बनवू शकता. तर दोघं बाजूने मस्तपैकी छान शेकून घ्यायचं, लाल खरपूस होईपर्यंत. तर बघा इथे आपला मस्तपैकी पालक पराठा तयार झालेला आहे. ते आपण असंच दुसराही पराठा टाकून घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेऊया.
मस्त टम फुगतात ते आणि खायला खूपच चवदार लागतात. घरातल्यांना सगळ्यांना आवडणार. करून बघा एकदा माझ्या मैत्रिणींनो, ताईंनो. आयनसे भरपूर आपला पालक पराठा इथे तयार झालेला आहे. तर हे बघा, इथे आपले मस्तपैकी सॉफ्ट पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट असतात हे. तर माझ्या मैत्रिणी नक्की असे पराठे बनवून बघा. तर ठेचाबरोबर आपण सर्व केलेले आहे. तुम्ही दही, चटणी कशाबरोबर खाऊ शकता. तर हिवाळ्यात नक्की हे पालक पराठा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवून बघा. मुलंही डबा रिकामा करून आणतील. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. एकदम मस्तपैकी आपले पराठे तयार झाले. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनल न्यू भेट दिली असेल, त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.